ओम नमः शिवाय, हर हर महादेव. हाय हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत एक नवीन ब्लॉग शेअर करणार आहे. तर श्रावण मास असल्यामुळे आम्ही गेलो होतो पुण्यातील बाणेर येथल्या सोमेश्वर मंदिरला. तर मंदिरमध्ये प्रवेश केल्यानंतर समोरच अशी गणपती बाप्पाची सुंदर अशी मूर्ती होती. तर आम्ही इथे गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. जसे की तुम्हा सर्वांना माहीत आहे की गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय आहे. तसेच येथे मंदिरामध्ये देखील त्यांची प्रथम अशी मूर्ती ठेवलेली आहे. त्यानंतर आपण येथे संकटमोचन मारुती यांचे दर्शन घेतले आणि आम्ही चाललो महादेवांचे शिवलिंग यांचे दर्शन घेण्यासाठी. तर इथे त्यांचा सखा सोबती म्हणजेच नंदी याचे दर्शन घेतले. तर येथे गाभाऱ्यामध्ये जाण्यासाठी परवानगी नसल्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतले. त्याचबरोबर भाविकांसाठी बाहेरच एक शिवलिंग ठेवले होते, तर त्याची आम्ही पूजा केली इथे. त्यानंतर समोरच एक छोटंसं गार्डन होतं, तर तिथे त्या गार्डनमध्ये लहान मुले खेळत होती आणि मोठे लोक गप्पा मारत बसलेले होते. खूप शांत असं वातावरण होतं इथे. तर मंदिराच्या बाजूलाच इकडे महादेवाची 12 ज्योतिर्लिंग मंदिरे कोणती व कोठे आहेत हे त्यांनी दाखवण्याचा येथे प्रयत्न केला आहे. तर हे पहिलं मंदिर आहे घृष्णेश्वर, जे की औरंगाबाद येथे आहे. त्यानंतर त्याच्या बाजूलाच आहे केदारनाथ मंदिर. तर हे मंदिर आहे उत्तराखंड येथे. तर या मंदिराचं नाव आहे त्र्यंबकेश्वर, हे आहे नाशिकमध्ये. तर मंडळी, तुम्ही इथे बघू शकता की मंदिराची किती छान त्यांनी कलाकृती केलेली आहे इथे. त्यानंतर हे आहे विश्वेश्वर मंदिर. हे मंदिर आहे वाराणसी उत्तर प्रदेशमध्ये. त्यानंतर हे मंदिर आहे नागेश्वर मंदिर, हे आहे हिंगोली येथे. त्यानंतर आहे हे रामेश्वर मंदिर, ते आहे तमिळनाडू येथे. त्यानंतर हे मंदिर आहे भीमाशंकर मंदिर, हे मंदिर आहे पुणे महाराष्ट्रामध्ये.
त्यानंतर हे मंदिर आहे वैद्यनाथ मंदिर, जे आहे झारखंडमध्ये. त्यानंतर येथे पाहायला मिळतं आपल्याला ओंकारेश्वर मंदिर, जे आहे मध्य प्रदेशमध्ये.
बारा ज्योतिर्लिंग मंदिराची कलाकृती जशी आहे तशीच त्यांनी या मंदिराची कलाकृती सुद्धा दाखवलेली आहे.
या मंदिराचं नाव आहे महाकालेश्वर मंदिर. हे आहे उज्जैन, मध्य प्रदेशमध्ये. हे आहे मल्लिकार्जुन मंदिर. हे आहे आंध्र प्रदेशमध्ये. तर तुम्ही येथे मंदिरामध्ये बघू शकता की त्यांनी मंदिराच्या वरती छोटे छोटे असे नंदी बसवलेले आहेत.
आणि हे शेवटचं आहे म्हणजे 12वं मंदिर सोमनाथ मंदिर, जे की आहे गुजरातमध्ये.
तर मंडळी, आपल्याला इथे महादेवाची 12 ज्योतिर्लिंग मंदिरे यांची कलाकृती हुबेहूब आणि अगदी सुंदररित्या पाहायला मिळते. त्यानंतर इथे नंदीची मोठी अशी मूर्ती होती. त्याचबरोबर अद्विकला येथे त्या नंदीसोबत फोटो काढायचा होता. त्यानंतर त्याच्या समोरच ही महादेवाची देखील मूर्ती होती. तर असं होतं हे सोमेश्वर मंदिर. तर तुम्हाला कसं वाटलं हे सोमेश्वर मंदिर? श्रावण मास असल्यामुळे येथे भाविकांची सुद्धा वर्दळ होती. त्यानंतर मंदिराच्या साईडलाच ग्राम संस्कृती उद्यान देखील आहे. या ग्राम संस्कृती उद्यानमध्ये त्यांनी ग्रामीण भागातील राहणीमान दाखवलेले स्टॅच्यू थ्रू. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.